नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आज आपण आलतो घाटमाता खानापूर या मैदानात आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेत आणि त्यांचे पैरे बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मुळशीकरांचा हिंदकेसरी सर्जा सुद्धा आलाय बघा. दादा नमस्कार, लवकर आलाच?
हो.
किती वाजता निघालेला?
4 वाजता.
लवकर निघालेला दादा बरेच आहे ना. आजचं कसं आहे मैदान?
आजचं आता बघू, अजून बघितलं नाही, आताशी आलोय.
आत्ताच आला का?
हो.
आज कुणा बरं आहे आपल्या सर्जाच नियोजन?
आज आमच्या इथलं हिंदी केसरी मथुर, महाकाल ग्रुप.
हा, त्यांच्या मथुर बरं आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. हो, हिंद केसरी सुंदर सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. दादा नमस्कार, कुणीकडे होता सुंदर?
सुंदर विंग आकाश.
विंग मध्ये असतो का? आज कुणा बरं आहे आपल्या सुंदरचं नियोजन?
चिखली तेजा.
चिखलीच तेजाबर आहे का? पहिल्यांदाच गाडी पळते का दादा?
होय, पहिल्यांदा.
आहे ना, बऱ्याच दिवसानंतर आला सुंदर इकडे.
त्या पायाला लागलेलं.
पायाला लागले, बऱ्याच दिवसानंतर आला आज. शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शहाजी माने.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
स्वामी.
मित्रांनो, स्वामी पण आलाय बघा. स्वामीच गाव कुठलं हो दादा?
दुर्वा कंस्ट्रक्शन, पाचुंबरी.
पाचुंबडी. आज कोणा बरं आहे नियोजन स्वामीचं?
आज बालमा 40 40.
बालमा 40 40, चांगलं नियोजन आहे दादा, है ना?
होय.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
आभार आहे.
गुणकरांचा पुष्पा सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघालेला?
6 वाजता.
6 वाजता निघालेला आहे ना.
हो.
आज कुणा बरं आहे आपला पुष्पा?
आज मुशरफ ड्रायव्हरनं नियोजन केलं.
मुशरफ ड्रायव्हरने केलं का नियोजन? आजचं मैदान कसं आहे?
मैदान अजून गेलो ना, आत्ताची बैल उतरवलं.
बैल उतरवले आहे ना?
मैदान एक नंबर आहे म्हणते मग.
चांगलं आहे मैदान. शुभेच्छा दादा तुम्हाला. नो हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघलेला?
घरनं 6 वाजता निघालो.
6 वाजता निघलेला आहे ना. आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी सर्जा?
ते नानांनीच पायरा केला.
नानांचं नियोजन खट्ट असतं का?
नियोजन एक नंबर.
आहे ना, प्रत्येक नाना केल्यावर सर्जा गुलाल सोडत नाही, है ना. शुभेच्छा दादा तुम्हाला. नो महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा आज. हिंद केसरी लखन सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणकोणती बैल आणली ती? लखन आणि ह्याचं नाव काय?
लखन आणि शिव आणलाय.
शिव पिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी लखन?
तेच गाडी पळणार आहे, बाबे आणि लखन.
बाब्यान लखनची. भैया, हे गाडी स्पीडच चांगलं लागतं का हो? आहे ना?
हा, चांगली पळते गाडी.
कोणत्या मैदानात पाहिली हो ही गाडी दादा?
हे तिकडे ह्याला करंजेपूर पशी मैदान झालं होते.
त्या मैदानात पाहिले आहे ना, कडनं पाहिले?
हो, कडन.
गट आणि सेमी फायनल कडनच पाहिले.
निकाल.
गाडी स्पीड चांगलं लागलं दादा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो बुलढाण्याचा हिंदकेसरी बाब्या सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता निघले काय?
सकाळी निघलो, बैल इथंच होता रात्री.
बैल इथंच होता. कसं आहे मैदानाच?
मैदान एक नंबर आहे.
चांगलं आहे ना. आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी बाब्या?
लखन लखन.
दादा, गाडीला ह्या स्पीड खूप लागतं का हो?
हो.
आहे ना. शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
संकेत चव्हाण.
आज कोणकोणती बैल घेऊन आला?
सर्जा आणि शिकरा.
मित्रांनो, सर्जा आणि लेंगरेकरांचा शिकरा सुद्धा आलाय ना.
हो.
आज कुणा बरं आहे?
आज सर्जा आहे लेंगऱ्यातल्या बैलावर आणि शिकरा माहित्यावर.
आज चांगलं नियोजन आहे शिकराच का? शिकराच बरंच फायनल झालं आहे ना.
होय.
आजचं मैदान कसं?
आहे चांगलं.
चांगलं आहे मैदान आहे ना. शुभेच्छा दादा तुम्हाला आज. रुस्तम हिंद हिंद केसरी महिब्या सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. महिब्या, नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
शंकर.
मित्रांनो, शंकर पिन आलाय बघा. शंकरचं गाव कुठलं हो दादा?
वाडे वाडे.
वाडे वाडे, सातारा. आज लांब ना आलाय तसं दादा आहे ना. कसं आहे आजचं नियोजन, कोणा बरं आहे?
हाय विठ्ठल जीव आहे.
विट्या जीवा बरं आहे का? चांगलं नियोजन आहे का हो दादा?
हो.
आहे ना. या आधी पाहिल्या गाडी?
पळालेली.
पाहिल्या. कोणत्या मैदानात पाहिल्या?
अंगापूरच्या मैदानात पळाली.
अंगापूरच्या का? चांगला गॅस लागला का हो दादा गाडीला आहे ना? विट्या जीवा पण चांगला पोहतो. शुभेच्छा दादा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रतीक.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
सोन्या.
मित्रांनो, सोन्या सुद्धा आला बघा. सोन्याचं गाव कुठलं हो दादा?
शिर्डी.
शिर्डीचं का?
शिर्डी बशी गाव.
आज लांब ना आलाय तसं दादा?
हां.
आहे ना. किती किलोमीटर भरलं काय?
ते शिर्डी बसून दोन 300 400.
200 300 400 भरलं. खूपच लांबून आलाय का हो? किती वाजता निघलेला?
काल 12 वाजता.
काल 12 वाजता निघलेला का? आज कसं कसं नियोजन आहे, माहीत नाही का नियोजन?
नाही.
या भागात पहिल्यांदाच आला का हो ह्यो?
नाही नाही.
पळा आहे का या भागात?
लय वेळा येईल.
लय वेळा पळा आहे ना. शुभेच्छा दादा तुम्हालाच. नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसला?
निवांत बसलो.
आज कोणता बैल घेऊन आला?
टेस्टर.
मित्रांनो, टेस्टर पिन आलाय बघा. टेस्टरचं गाव कुठलं हो दादा?
तोंडरे.
तोंडरे का? आज कसं नियोजन आहे टेस्टरचं?
पनवेल. नेरल्या. आज सरदार बरोबर आहे.
सरदार बरं आहे का? चांगलं नियोजन आहे का हो? यादी पाहिल्या गाडी?
ह्याच्या आधी नाही, पहिल्यांदाच गाडी.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आलाय?
गण्याबाई.
मित्रांनो, गाण्याभाई सुद्धा आला बघा. गाण्याभाईचं गाव कुठलं हो दादा? विहापूरचा का? आज कसं नियोजन आहे?
राजपाल बरोबर.
राजपार बदला आहे का? शुभेच्छा जात तुम्हाला आज.
धन्यवाद.
चर्चेत असणारा विटेकरांचा हिंद केसरी जीवा सुद्धा आलाय बघा आज. भैया नमस्कार. किती वाजता निघलेल काय?
मगाच निघले 9 वाजता.
9 वाजता निघलेलं. कसं आहे मैदानात?
मैदान चांगलं.
चांगलं आहे ना. आज कुणा बरं आहे आपल्या जीवाचं नियोजन?
गाडी शंकर जीव.
घरचीच गाडी आहे. यादी पाहिल्या का भैया गाडी?
गाडी पाहिली.
पहिल्या लयदा पाहिल्या का? चांगलं चांगलीच पडते.
गाडी पण चांगली.
शुभेच्छा दादा तुम्हाला. नो महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी अर्जुन सुद्धा आलाय बघा आज.
अर्जुन नमस्कार. निवांत बसलाय?
हो.
किती वाजता निघलेला का?
8 वाजता.
लवकर निघाला तसं आहे ना.
हो.
आज कुणा बरं आहे अर्जुन?
घरणिंगीच्या राजाच.
राजा बरं आहे. गाडीला दादा ह्या स्पीड खूप लागतं का आहे ना.
हो.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
आज सर्जाला आणलाय है ना.
हो.
आणि आणि कोणकोणती बैल आणलाय?
सर्जाना हा माने आणलाय.
सर्जान माने पिन आलेत बघा. आज कुणा बरं आहे आपला घोटचा सर्जा?
हा दिसेल पळताना.
पळताना दिसेल आहे ना. कसं आहे मैदान आज?
मैदान अजून नाही गेलो समोर, पण हाय पाठी चांगली पळायला हाय चांगली.
चांगलं आहे है ना. आजचं दादा नियोजन चांगलं असेल सर्जाच का हो?
हो.
स्पीड खूप सर्जाला आहे ना. किती वाजता निघलेला का?
स्पीड आहे. सकाळी 7 वाजता निघलो होतो.
7 वाजता निघलेला का?
हो, धन्यवाद.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नो घोटकरांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार. नमस्कार.
बोला की.
नाव काय तुमचं?
अजय नलवडे.
आज कोणता बैल घेऊन आला?
वजीर.
मित्रांनो वजीर पिन आलाय बघा. वजीरचं गाव कुठलं हो भाई?
किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगडचं.
सांभाळायला आता आपला इथं खानापुरात असतो.
खानापुरात असतो का?
हां.
आज कसं कसं नियोजन आहे वजीरचं?
वजीरचं आपली घरचीच गाडी पळणार आहे, बावऱ्यान वजीर.
घरचंच बावऱ्यान वजीर आहे का? आजचं कसं आहे मैदान?
मैदान आपलं ओपनचं आपलं चांगलं आहे मैदान.
चांगलं आहे मैदान, फाट्या बिट्ट्या चांगल्या आहेत है ना.
हां, मैदान फायदा फाट्या बिट्या एकदम मस्त.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
Thank you.
विसापूरकरांचा हरण्या सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. कनेरखेडचा हिंदकेसरी माणिक सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. दादा नमस्कार.
ना बोला.
आज कसं आहे आपल्या माणिकचं नियोजन?
माणिकचं नियोजन आहे झऱ्याचा पाखरे संघ.
झऱ्याच पाखऱ्या बरं आहे. गाडी दादा स्पीडलाही लागणार आहे का हो, है ना?
हां, हां.
एकाच उंचीच्या आहेत त्यामुळं.
एकाच उंची.
यादी पाहिलं का दादा गाडी?
हां, पळाली की.
पाहिल्या ना.
हां, पण आत्ता बरेच मैदानात पळाली, पण आता मी नसतो मैदानावर.
कोणत्या मैदानात पाहिली है ना?
हां.
त्या मायणीच्या पण मैदानात पाहिलेली विरकरवाडीला है ना.
हां, मायणीच्या. हां, विरकरवाडीला. हां, स्पीड लागलं होतं.
चांगली गाडी स्पीड चांगलं लागलेलं.
हां हां, thank.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अथर्व पडतरे.
आज कोणता बैल घेऊन आला?
वजीर.
मित्रांनो वजीर सुद्धा आला बघा. वजीरचं गाव कुठलं भाई?
कडेपूर.
कडेपूरचा वजीर का? चर्चेत आहे ना वजीर आत्ता भैया.
होय.
आज कसं नियोजन आहे?
आहे की उर्लीकरांचा पिस्टन आहे.
पिस्टन बरं आहे. आज चांगलं नियोजन आहे काय हो? है ना.
हो, चांगलं.
यादी पाहिल्या गाडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
मिथुन भोसले.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
डस्टर.
मित्रांनो डस्टर पिन आलाय बघा. डस्टरचं गाव कुठलं हो दादा?
झरे.
झऱ्याचं का? आज कुणाबरोबर नियोजन केलंय काय?
आज नियोजन आहे गडातल्या बैलावर.
गाडातल्या बैला बरं आहे. कसं आहे मैदान आजचं?
मैदान छान आहे.
फाट्या बिट्या चांगल्या आहेत है ना.
एक नंबर फाटी.
शुभेच्छा देत तुम्हाला आज.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
मिथुन भोसले.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
डस्टर.
मित्रांनो डस्टर पिन आलाय बघा. डस्टरचं गाव कुठलं हो दादा?
झरे.
झऱ्याचं का? आज कुणाबरोबर नियोजन केलंय काय?
आज नियोजन आहे गडातल्या बैलावर.
गाडातल्या बैला बरं आहे. कसं आहे मैदान आजचं?
मैदान छान आहे.
फाट्या बिट्या चांगल्या आहेत है ना.
एक नंबर फाटी.
शुभेच्छा देत तुम्हाला आज.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
आज सर्जाला आणलाय है ना.
हो.
आणि आणि कोणकोणती बैल आणलाय?
सर्जाना हा माने आणलाय.
सर्जान माने पिन आलेत बघा. आज कुणा बरं आहे आपला घोटचा सर्जा?
हाय दिसेल पळताना.
पळताना दिसेल आहे ना. कसं आहे मैदानाच?
मैदान अजून नाही गेलो समोर, पण हाय पाठी चांगली पळायला हाय चांगली.
चांगलं आहे है ना. आजचं दादा नियोजन चांगलं असेल सर्जाच का हो?
हो.
स्पीड खूप सर्जाला आहे ना. किती वाजता निघलेला का?
स्पीड आहे. सकाळी 7 वाजता निघलो होतो.
7 वाजता निघलेला का?
हो, धन्यवाद.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज. नो घोटकरांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा आज. दादा नमस्कार. नमस्कार, नाव काय तुमचं?
बोला की. अजय नलवडे.
आज कोणता बैल घेऊन आला?
वजीर.
मित्रांनो वजीर पिन आलाय बघा. वजीरचं गाव कुठलं हो भैया?
किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगड, खानापुरात असतो का?
सांभाळायला आत्ता आपला इथं खानापुरात असतो. हां.
आज कसं कसं नियोजन आहे वजीरचं?
वजीरचं आपली घरचीच गाडी पळणार आहे, बावऱ्यान वजीर.
घरचंच बावऱ्यान वजीर आहे का? आजचं कसं आहे मैदान?
मैदान आपलं ओपनचं आपलं चांगलं आहे मैदान.
चांगलं आहे मैदान, फाट्या बिट्ट्या चांगल्या आहेत है ना.
हां, मैदान फायदा फाट्या बिट्या एकदम मस्त.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank you.
Hind Kesari Lakhan सुद्धा आलाय बघा आज खानापूर मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कोणकोणती बैल आणली ती? लखन आणि ह्याचं नाव काय?
बैल लखन आणि शिव आणलाय.
शिवपिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे आपला हिंद केसरी लखन?
तेच गाडी पळणार आहे बाबे आणि लखन.
बाब्यान लखनची. भैया हे गाडी स्पीडच चांगलं लागतं का हो? आहे ना.
हा, चांगली पळते गाडी.
कोणत्या मैदानात पाहिली हो ही गाडी दादा?
हे तिकडं ह्याला करंजेपूरपाशी मैदान झालं होते.
त्या मैदानात पाहिले आहे ना, कडनं पाहिले गट आणि सेमी फायनल कडनच पाहिले.
हो हो, कडनी. सेमी फायनल कडे निघाला.
गाडी स्पीड चांगलं लागलं दादा. शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालेल, धन्यवाद.